भाई, दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि असंच आजच्या दिवसात पण बघा काय काय झाले, काय काय होते ना, काय काय नाही, तुम्हाला दाखवतो. व्ह्यू बघा सकाळचं इथं खतरनाक आहे, खतरनाक एकदम. मजा येते इकडं. प्युअर गावचा व्ह्यू आहे, प्युअर. मजा येईल आज पण. थंडी तर लागेलच आता पाण्यात, पण मजा येईल. सगळी सगळी उठले आता, मजा येईल. रातभर मजा केले, सकाळ सकाळ बघू आता काय मजा येते ते. ट्रॅक्टर आहे बघायचा का आमच्याकडे? ट्रॅक्टर, झोपलेला ट्रॅक्टर आहे आमच्याकडं, दाखवतो थांबा. ह्यो आहे आमचा ट्रॅक्टर. बघा ना कसा कोरील बघा. रातचे गाणी बोलते ना, सकाळचे गोरते. तो गाईज, आता वेळ आहे, आजचा दुसरा दिवस आहे आणि आता वेळ आहे पाण्यात जायची. सगळेजण मजा करतात, मीच बाकी आहे उतरायचा. आणि सगळेजण बघा कसे मजा करतात हे बघा. आता गणपती बाप्पा, गणपती बाप्पा डुबणार आहे आता, बघा मजा. आणि मामीस आले, मामीस पाण्यात नाही जावायचा का कधी?
जाईन ना.
फेकू फेकू.
चप्पल घातली आहे.
<laughs> आणि हीच असते खरी आगरी कोल्यांची मजा. बघा नाचताना बघा कसं आहे. जरा यांच्यासोबत नाचू चला.
पाण्यानं नाचल्यान देवी थै थै नाचल्या.
सकाळ झाली चिखलू उठला.
सकाळ झाली, चिखलू उठला, दारू प्यायला बसला.
<laughs> ही मजा असते हा आमची. गणशांतीची पिकनिक असते तर हीच मजा असते. आता काय माहितीये का, ही पिकनिक आहे आजचे दोन दिवस आणि मग ही सगळ्या आठवणी राहतील फक्त पुढच्या वर्षापर्यंत. नंतर मग पुढच्या वर्षी आम्ही परत पुन्हा एकदा शूट करू आणि पुन्हा एकदा ही सगळी चेहरे आणि त्यांच्यासोबत मी तुम्हाला दिसेनच. आणि तुम्ही ब्लॉग बघत राहा, पुढे अजून मजा आहे. रात्रीपर्यंत आपण इथेच आहोत आणि रात्रीपर्यंत मजा होणारच आहे.
बघा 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 मजा, बघा मजा, कशी मजा चालली. अरे बाबा बाबा, ऍड आली मध्येच, मानसी ऍड आली मध्येच, सगळी झाकली मानसी आली तर. मानसी आहे सर्वात मोठी बहिणीस, नाही सर्वात छोटी बहिणीस, तीन नंबर ना मधली मधली बहिणी. मामी मामी इथं मध्ये बागेचा कोण माली चाललाय यांचा. आवरी मोठी बाग आहे ना, बागेचा कोण माली चाललाय यांचा. दांडा लाना शगीने दिन ते लीनाबाईचे हजार. काय बरं वाटलं माहितीये का? या एवढा मस्त वाटतं ना पाण्यात आल्यावर. एक तर ऊन आहे आणि त्याच्यात आता पाण्यात आलोय, खूप छान मजा घेते बघा बदकन बसाची. बदकाचा ड्रायव्हर बघा संतोष मामा झाले बदकाचा ड्रायव्हर. मम्मी बसल्या बदकावा ना. अजून एक बदक आहे आमच्याकडे, बघायचं आहे का तुम्हाला? एक बदक आहे आमच्याकडे, बघायचं आहे का? नेत्रा इथं बघ, हाच तो बदक. मम्मी इकडे बघ.
एक दोन तीन, गणपती बाप्पा. नको नको, नाही पलटी पलटी नाही.
तिकडे जा, लाईन कर, लाईन कर.
आता झाले संध्याकाळ, पोहून वगैरे सर्व सर्व झालेलं आहे, मजा बिजा करून झालेलं आहे. आता कपडे चेंज करायचे आणि मग बाकीचे काही गेम्स असतील ते टाइमपास करत खेळायचं आणि मग काय परतीचा प्रवास वही रोज का. अभी पिकनिक से बालकुम जाओ, बालकुम से फिर गाड़ी निकालो, मम्मी को मम्मी के साथ में घर पे जाओ, सायन जाने का और फिर क्या डेली का कार्यक्रम, सो जाने का, कल सुबह उठने का, काम पे जाने का, बस. और क्या लाइफ में रखा क्या है. चलो बाय. बघा बघा मजा बघा आता. घेऊन झालेला आहे आणि आता इथं बघा फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचा. लेडीज लोक बघा प्रत्येकीने जीन्स बीन्स घातले ना, आता फोटो काढायला चाललाय. यांचा बघा काय चाललाय, फ्रेंच फ्राईज खातात. आणि चालू आहे इथं cricket. Out out out, wide ball, wide आहे, वाईड आहे मामा. एक बॉल दोन, तेरा तेरा रन हवे जिंकायला. आणि चिराग षटकार, षटकार मारून बाहेर.
Out out. Chirag out झालेला आहे. हे लव्या किपर रा. चला पुढची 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 खेळी चालू झालेला आहे. का उभा राहा. चार चेंडू आणि एक धाव झालेली आहे फक्त. पाच चेंडू आणि एक धाव झालेली आहे. पहिल्या चेंडूवर रन मिळालाय आणि मी इकडेच उभा आहे. चला शेवटचा गडी आमचा, शेवटचा गडी आमचा. बघताय पाठी तुम्ही, माझ्या पाठी पूर्ण गणेशांती फॅमिली आहे. आणि हा एक म्हणजे बोलतात ना, पिकनिक संपता संपता आम्ही फोटो काढतो, एक पूर्ण होल फॅमिली. आणि आज बर्थडे गर्ल माझ्यासोबत, त्याचबरोबर आमचे सागर भाऊजी म्हणजे सागर रणवी यांचा पण युट्यूब चॅनल आहे, यांना पण सस्ता राईस करा. काय हा सबस्क्राईब नाही, सस्ता राईस करा. काय बोललो? सो गाईज, हे पूर्ण गणशांती फॅमिली म्हणजे ऐरोलीवरनं, कोपरीवरनं, बाळकुमवरनं सगळेजण एकत्र येतात या पिकनिकसाठी. आणि या या पिकनिकचे या पिकनिकचे सर्व सर्व आहेत ना, हे बघा हे आहेत, हा या पिकनिकचे अध्यक्ष आहेत आणि हे खजिनदार आणि हे सर्व होल मंडळी एकदम या होलसेल मंडळी.
सर्व करते
मी दरवर्षी पिकनिक असते, सो मजा येते दरवर्षी. पुढच्या वर्षी पण असेल, अशीच मजा करू, असेच सगळेजण एकत्र असतील, मजा येईल. दरवर्षी कोण ना कोणतरी नवीन नवीन काही ना काहीतरी स्पॉन्सर असतं, तर त्याच्यामध्ये यावर्षी कोण अलग आहे ना कोण अलग असते, स्पॉन्सरशिप असते. सो अजून मजा चालू आहे बघा. आता सगळ्यांनी सुरका घातल्या, टोप्या घातल्यात ना, शिमग्याचा गाणं चालू आहे. दरवर्षी कॉस्ट्यूम असतो, सुरका टोपी यावर्षी पण आहे. आणि मगाशी डान्स झाला बघितला तुम्ही यांचा, कोणता? आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा केलं तो यो शिमगा, आमचे दारा. शिमग्याचा गाणं बोलून यांनी आता पिकनिक संपवत घेतले. आणि अजून टाइम बाकी आहे भरपूर, अजून मजा येणार आहे आजच्या रात्रीची. आज इथे आहेत आम्ही, निघू साडेनऊ दहा पर्यंत इकडनं निघू. सो तोपर्यंत ब्लॉगमध्ये बघत राहा, ब्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे. अजून बाकी आहे, आता तर खरी मजा चालू झालेली आहे.
समझने वाले को इशारा कॉफी है. ए थांब. ए, राहू दे. अरे फोटो तर काढू दे, थांब ना.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
ए मम्मी इकडे या साईडला. ए रेडी का रेडी? समझने वाले को
आता नाही दिसत.
समझने वाले को इशारा कॉफी है.
व्हिडिओ काढले, फोटो ना.
आता हे प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे. हा शेवटचा कार्यक्रम असेल मे बी. आणि ह्याच्यानंतर जेवण वगैरे जेवून आम्ही घराकडे रवाना होणार पुन्हा एकदा. मग तिकडनं आम्ही जाणार बाळकुमला. बाळकुमवरनं आमची गाडी घेऊन पुन्हा आपल्या सायनच्या दिशेने जाणार आणि मग झोपणार आणि मग उद्या सकाळी उठणार आणि डेलीची रुटीन. चला ब्लॉगमध्ये बनून राहा. पुढे काय होतंय का मी तुम्हाला दाखवेनच, नक्कीच दाखवेन. वर्षी आहे ना एक नवीन सिस्टम आमच्या पिकनिकमध्ये चालू झाली आहे की इतक्या वर्षांचे फोटोज आणि व्हिडिओज आहेत त्या आम्ही प्रोजेक्टरच्या माध्यमातून आमच्याच सगळ्यांना, म्हणजे आमचे जे सगळे दरवर्षी मेंबर असतात त्यांना दाखवतोय. आणि ही व्हिडिओ दिसते ती माझ्या सासू सासऱ्यांचीच आहे.
कबाडी यांचा सुंदर असा डान्स आपण पाछापूरच्या पिकनिकला केलेला होता.
सो पाशापूरची जेव्हा पिकनिक गेली होती
सुंदर असा डान्स होता तो, फुल एंटरटेनमेंट, मजा केली होती.
तिकडची पिकनिक आहे आणि तिकडचा तिकडचा हा डान्स आहे.
यावर्षी नाही केलं कंप्लेंट आहे, तुम्ही
फुल एन्जॉय असते. यावर्षी जरा प्रोजेक्टरवर सगळ्यांना दाखवण्याचा काम मंडळाने केलेलं आहे.
काय
ज्या जुन्या आठवणी आहेत ते ताजं करण्याचं काम करतोय आम्ही.
बैठने पर.
सो आता थोड्याच वेळात सो गाईज आता वेळ आलेली आहे या फार्म हाऊसला टाटा बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत घराच्या दिशेने, म्हणजेच परतीचा प्रवास चालू झालेला आहे. सो इकडनं आम्ही जाऊ पहिला बाळकुमला. बाळकुमवरनं आपली बाईक घेणार आणि निघणार आम्ही सायनच्या दिशेने. आज मुक्कामाला थांबणार नाही तिकडे बाळकुमला, कारण उद्या मलाही जॉबला जायचं आहे. इतरही कामं असतील, इतरही कामं आहेत, मम्मीलाही कामं आहे, पण म्हणून आपण आज तिकडे बाळकुमला थांबणार नाही. आज आपण निघणार आहोत आणि आज सायनला जाणार आहोत. सो ब्लॉग बघितला तर पण तुम्ही सबस्क्राईब नाही केलात आणि लाईक नाही केलात. प्लीज मला लाईक करा, माझा ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. चला, प्रवास चालू झालेला आहे. घराकडे जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. एका पाठोपाठ एक गाड्या सर्व आमच्या निघत आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी. बाई, फार्म हाऊसवरून निघालो आणि ठाण्याला पोचलो. ठाणा बाळकुममध्ये मामाच्या गावामध्ये, आणि तिकडनं आपली गाडी घेतली आणि डायरेक्ट इथे आपण सायनला पोचलेलो आहे. आणि आता झोपायची वेळ झालेली आहे, कारण वाजलेत आता पावणे दोन. सो मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत आपली काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि असंच ब्लॉग बघत राहा, असंच सबस्क्राईब करा, असंच प्रेम देत राहा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.